Good morning, Shri Swami Samarth. थांबा, तुम्हाला मी काहीतरी दाखवतीये. आता वाजलेत रात्रीचे, नाही नाही सॉरी, सकाळचे सव्वा तीन. आता तुम्ही म्हणाल एवढ्या लवकर उठून काय दाखवतीये, तर कळलं, स्टे ट्यून. किती दिवस माझ्या मनात एक इच्छा होती, ती आज फायनली कंप्लीट होतीये. आता आम्ही निघालोय. रिऊ झोपला होता, जस्ट आत्ता उठलाय आणि आता आम्ही चाललोय.
हो, जांभळ कुणीकडे गेला?
आणि आता आपले राजकुमार उठलेले आहेत. तो पूर्ण शॉक झालाय. सकाळी सकाळी मला चालवलंय कुठं, कारण त्याला झोपलेलंच घेतलं होतं ना.
तर गाईज, आता आपण नाश्ता करून घेऊया. इथं रिओ टेन्शन मध्ये बसलेला आहे. रिओ ए, हसतोय.
प्राची, तू तू इथे बस, इथे बस. मम्मीने मी तिथे बसतो, दीदी इथे बस.
ओय ओय ओय, काय खाल्लास? काय खाल्लास? छान आहे, आवडला? आणि रिओ आमचा नाईट ड्रेसवरच आलेला आहे. मांडी घाल पाहायची, असं बसायचं असं. तर गाई, चहा आलेला आहे आमचा युनिक स्टाईल मध्ये, मटक्यामध्ये चहा.
काय पाहिजे?
चहा घे.
गरम आहे.
होय,
एक प्राचीला दे.
मटका आईस्क्रीम बघितले होते, मटका चहा पण भेटतो.
इथं चालू झाली आहे रियूची मस्ती. नटखट सीटवरून डोकं काढून बघतोय.
छी, सीट खाऊ नको छी.
इकडे प्राची हाय करते आपल्याला.
रिओ, कुठं चाललोय आपण?
आणि आता आपण जाऊया पुढे.
फिरायला चाललोय.
Stay tune.
हो, तुला बसायचं नाही का? केस बघ, नाईट ड्रेसवर आला का तू? हा, व्हॉट? इकडे बघ, इकडे बघ रिओ. अरे हात काढ. ती कुठे आहे? डॉन कुठे आहे ती?
ती पण त्या साईडला.
बाय बाय कर, हॅलो गाईज कर, हॅलो गाईज, हॅलो गाईज.
सोन चंद्रभागा आता आटायाचे नाही.
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.
काय बोलताय?
मॅपमध्ये बघतच नाही, मी सरळ जातोय.
चला त्यांची स्वामी समर्थ त्यांच्या ठिकाणावर बरोबर. तुला का कंटाळा आलाय? अरे हसतंय का मांजरी सारखं हसतंय?
आता तर एकशे एकोणचाळीस किलो किलोमीटर सरळच रोड आहे.
हा ना.
हा, नंतर मग हे.
टिओ ए टिओ ए टिओ. आपण कुठं चाललो सांग, आपण कुठं चाललो सांग. कुठं कुठं? मंदिरात. याला माहिती हो मंदिरात बोलताय. कुठे झालं? मंदिरात. बोल श्री स्वामी समर्थ. बोल श्री, बोल श्री स्वामी समर्थ. समर्थ जय सद्गुरु, जय सद्गुरु. हात जोड, हात जोड, हात जोड. ओम नमः शिवाय कर. बाय बाय. हॅलो गाईज बोल. कसे आहेत तुम्ही? बोल कसे आहेत तुम्ही? जेवलात ना? बोल. आ. चाललो आम्ही, लांब चाललो सांग. लांब आम्ही लांब चाललोय. नंतर सांगू आम्ही कुठे चाललोय ते. बोल नंतर, नंतर बाद में, बाद में. <laughs> चुप रे, बाद में बोल, बाद में सांगू आम्ही. हा, आम्ही कुठे चाललोय ते आम्ही दाखवू तुम्हाला. बोल आम्ही दाखवू तुम्हाला. बाय. किशी दे, किशी दे, लव you किशी दे. हिने तर अड्डाच करून ठेवलाय माझा तिचा. काय ग, ब्लँकेट उशा बिशा घेऊनच आले का तू? हा हात धू, हात धू नाही बोलत त्याला, काय बोलतात? हँड वॉश. बोल हँड वॉश करतो. दाखव मला हँड वॉश कसा करायचा. कसं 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 असं असं.
आमचा प्रवास चालू असताना अचानकपणे स्वामींची प्रचिती येत होती. प्रत्येक फेरीला नजर समोर येते. तुम्ही क्लिप्स टाकणार आहे आता, तुम्ही बघा.
फायनली गाईज आता आपण पोहोचलो आहोत पार्किंगकडे. आम्ही आता पोहोचलोय. आम्ही गाडी खूप लांब पार्क केली कारण पार्किंग लांबच आहे. दाखवतो नंतर, फोन आला असला तर मी आतला दाखवेन तुम्हाला, नाहीतर काय माहिती नाही. चला तर आता लवकर लवकर मंदिरात जाऊ आणि दर्शन घेऊया. गाईज खूप गर्दी आहे, खूप.
तिथे मंदिराच्या आवारात ना काहीतरी अलग बघायला भेटलं. म्हणजे काय तर कुत्री मधी मध्ये धावत होती लोकांच्या, बसत होती भरपूर, सात आठ कुत्री मी बसलेली बघितली स्वतः. आणि हे बघा एक आहे ना, ते हात लावून पाया पडत होते लोक, बघून भारी वाटलं. हे माझ्यासाठी वेगळं होतं काहीतरी.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड.
हॅलो, आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे
आता हम्म आणि आता आम्ही चाललोय
आणि आता आम्ही चाललो.
हा जेवायला, पेटपूजा करायला. आमचं आता मंदिरात दर्शन मस्त झालंय, खूप छान दर्शन झालं. आता आम्ही चाललोय, हा नको घेऊया.
नको.
आता आम्ही चाललोय चोळप्पा महाराजांच्या मठामध्ये. प्राची हाय, से हाय. चला दाखवतो तुम्हाला. चोळप्पा महाराजांच्या मठात गेलो पण शूट करायला विसरलो. आता आपण चाललोय गुरु महाराज बाळप्पा महाराजांच्या मठात. बाळप्पा महाराजांच्या मठामध्ये स्वामी समर्थांच्या पावलांचे ठसे आहेत. मला पण बघून अंगावर काटाच आला, कारण खरंच दिसत आहेत त्या. हे बघा, हे व्हाईट कलरच्या ज्या चौकटी केलेल्या आहेत ना, त्यामध्ये खरंच पावलांचे ठसे दिसतात. आम्हाला आमचे अजून पार्टनर मिळालेले आहेत. आता आम्ही घेतोय जेवून. तुम्ही पण जेवायला या, बोला बोला जेवायला या.
तुम्ही पण जेवायला या.
चला तर मंडळी, आता झालंय जेवण वगैरे. आता आम्ही परतीचा प्रवास सुरू केलाय. बघूया किती टाइम जातोय घरी पोचायला ते.
सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी.
दोन पोरी वेड्या झाल्यात आमच्या इथल्या. ए प्राची चुप. तुझं काय, तुझा काय विषय?
पोटी गेले.
अरे काय केलंय सांग, खरं खरं सांग, तुम्ही काय कांड केलंय?
पोटी पोटी.
हा चुप बस सगळं, नका गं. अरे काय पाहिजे?
चिकन.
चिकन. ओके, भूक लाग. असं क्यूट क्यूट का तोंड करतोय तू? छान छान तोंड का करतोस? पनीर पाहिजे का चिकन पाहिजे सांग पटकन, सांग पटकन बोल. हा बोल रे.
Chicken chicken
तू का खाणार आहे पनीर चिकन?
चिकन.
अगं व्हेज खा.
Chicken.
देवशी आलीस ना? हा रे हो, याला पनीर दे प्राची दीदी, याला पनीर दे, याला पनीरच दे, इसको पनीर चाहिए.
हा, याला पनीर, याला पनीर.
गाईज, काल आम्ही ब्लॉग एंड करायला विसरलो नाही, केलंच नाही, कारण काल आम्ही खूप थकलो होतो.
No.
रात्री खूप लेट आलो, खूप लेट म्हणजे साडे अकरा बारापर्यंत आलो, पण ट्रॅव्हल एवढं झालं की पूर्ण दमायला झालं, त्याच्यामुळे आम्ही ब्लॉग एंडची व्हिडिओ बनवलीच नाही. सो आता आम्ही आमचा ब्लॉग एंड करतोय. रियू बाय बाय कर.
Bye bye.
Bye bye. चाललोय कुठं आपण? खाली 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 <laughs> वर.
Hi.
तुम्हाला जर आमचा ब्लॉग आवडला असेल
Blue color.
हां तर
Mama.
हां Red red colour आहे तो, red red colour and white colour आहे.
Blue.
बोल, तुम्हाला जर आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
Dog.
अरे पडलाच बघ, उभं राहा उभं राहा उभं राहा, आणि सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.
I love you, I love you.
I love you.
हा किशी दे किशी दे यांना सगळ्यांना किशी दे. बाय कर, बाय बाय Bye.
Bye.
पुन्हा भेटू सांग, बोल, फिर मिलेंगे बोल.